morning सर्वांना, शुभ सकाळ. तर आले मी स्टॉलवरती आपल्या आणि आज खुर्ची पण नाही आहे, स्टूल पण नाही आहे, तर खालीच बसली डायरेक्ट ते. उभं राहून राहून पण ना खूप पाय दुखले. म्हणलं मग काय करावं, मग मी बसले आपलं खालीच. आज काय खुर्ची वगैरे टेबल वगैरे या लोकांनी आणून नाही दिला, ते लगेच टेबल आणून दिला फक्त आणि निघून गेले. मानसीला नेलं आज हॉस्पिटलला, आज बोलवलेलं डॉक्टरांनी. परवाच्या दिवशी पण बोलवलं, आज पण बोलवलेलं. म्हणजे पुढच्या महिन्यामध्ये ऑपरेशन आहे कधीतरी, म्हणजे तारीख डिस्कस करणार ते आणि अजून काय रिपोर्ट वगैरे दाखवणार त्यासाठी. तर मला स्टूल वगैरे नाही, मग मी आपल्या खालीच बसले, कारण उभं राहून तर किती वेळ राहू, पाय दुखून जातात ना त्यासाठी. तर पाणी वगैरे टाकलं असं आज. आज काय नेहमीच टाकते म्हणा दररोज. तर पाणी वगैरे टाकलं, बकेटी भरून ठेवल्या, प्यायचं पाण्याची बॉटल ठेवली, पेटीएम सगळं आपलं साऊंड बॉक्स ठेवला. ऑन केला का नाही काय माहिती, नाही केला वाटतं. तर माहिती आहे का, एक ना महत्त्वाचं सांगायचं, एक लेडीज आहे बरं का, एक लेडीज आहे आणि तिला ना एक मुलगा आहे बरं का. आणि ती येते हॉस्पिटलमध्ये, येते हॉस्पिटलमध्ये येते ती. तिला सगळं म्हणजे रिलेटिव्ह सगळे आहे, नवरा, सासू, सासरे, जेठानी, जेठ आणि माहेरकडचं म्हणलं म्हणजे बहिणी, भाऊ, आई सगळं काही आहे बरं का. आणि ती ना खूप टेन्शनमध्ये असते, खूप परेशानीमध्ये असते आणि माझ्याकडे येते ती. तर इतकी वाईट परिस्थिती आहे ना तिची बिचारीची, इतकी वाईट परिस्थिती आहे का काय सांगू. खूप म्हणजे तिचं टेन्शन वगैरे हे असं विचार केला ना तर खूप टेन्शन येऊन जातं, इतकी वाईट परिस्थिती आहे. गिऱ्हाईकाला ना मग फोन बंद करावा लागला आणि गिऱ्हाईकाला हँडल करावं लागलं. तर माहिती आहे का, त्या लेडीजचं बोलायचं होतं. तर त्या लेडीजचं असं आहे, बिचारीचं सगळं कोणी आहे बरं का रिलेटिव्ह, माहेरचे पण सगळेच आहेत, फक्त वडील सोडून बरं का, आणि सासरचं सगळेच आहे. 2 मिनटं. नवरा आहे, सासू, सासरा, मुलगा काय जेठानी आहे, सगळेच काही आहे. आणि ते बऱ्याच वेळा म्हणजे तिची आणि माझी भेट झालेली आहे. आणि ती राहते कुठे माहिती आहे का, चांगल्या शहरामध्ये राहते बरं का, असं खेडेगावामध्ये पण राहत नाही की काय चला बुवा तिला काय आयडिया नाही आहे, तिला काही समजत नाही आणि असं काही बिलकुल नाही आहे. शहरामध्ये राहते चांगलेच. तर ती असं आहे ना की ती बऱ्याच वेळा आजारी पडते. आजारी पडली ना का इथे येते, इथे दवाखाना वगैरे करते आणि परत जाते. तर तिचं नेहमीचं चालू आहे बरं का. नेहमीचं म्हणजे तिचं लग्न होऊन बरेचसे 7-8 वर्ष झाले आणि 7-8 वर्षामध्ये नेहमी तिचा दवाखाना म्हणा, काय म्हणा, काय असेल ना ते सगळं काही ना तिचे रिलेटिव्हच करतात. आणि रिलेटिव्ह कोण करतं माहिती आहे का? माहेरचे माणसं करतात. नवरा, सासू, सासरा हे लोक फक्त नावालाच आहे. तो नवरा कशासाठी आहे ते समजत नाही आहे मला, तर अजिबात समजत नाही नवरा कशासाठी असतो. तिचा नवरा तिच्यासाठी कशासाठी आहे काय माहिती, देवास ठाऊक. आणि <clears throat> तर एक मुलगा आहे बरं का, तो काय माहिती काय झालं त्याला, चांगला आहे, 30-32 वर्षाचा असेल. तर तो बिचार <clears throat> बघा लांब दिसत असेल चादरमध्ये ना, तो इथेच बसतो आणि मी आले ना नाश्ता मागतो मला, तर मी त्याला नाश्ता देते. पहिला त्याला साबुदाणा दिला, तो त्याने खाल्ला. नंतर परत मागितलं तर मी परत त्याला ना पोहे दिलेत बरं का. <laughs> कोणी आला ना अचानक का मग मला मोबाईल बंद करावा लागतो. आणि मला हेच समजत नाही आहे नवरा कशासाठी असतो हा. आणि माझा नवरा तर खूप चांगला आहे, बऱ्याचशा लेडीजचा पण नवरा चांगला असतो, पण मुलगा तर एवढा सुंदर आहे ना तिचा, अरे बापरे, तिच्यापेक्षा ना भारी मुलगा आहे. इतका गोरा गोरा भत्ताळ मुलगा आहे का काय माहिती, सोन्यासारखं लेकरू आहे. पण माहिती का लोकांना ना कदर नसते त्या लेकराची. म्हणजे ज्या लोकांना लेकरू पाहिजे ना त्यांना देव लेकरू देत नाही आहे, आणि ज्यांना देतं ना तर ते लोक त्या लेकराची कदर करत नाही आहे, असंच काय. तर त्या लोकांना ना त्या लेकराची पण कदर नाही आहे, काहीच नाही. इतकं लेकरू आहे ना की खूप सुंदर लेकरू आहे बरं का. आणि महत्त्वाचं म्हणजे मुलगा आहे. असं नाही की काही काही लोकांना मुलीचा कंटाळा येतो, पण तो मुलगा आहे देवाने दिलेला, तरीसुद्धा त्या लोकांना ना त्या मुलाची पण कदर नाही आहे आणि त्या बाईची पण कदर नाही आहे. त्यांना फक्त ना बाई म्हणजे कशासाठी पाहिजे, फक्त ना काम करण्यासाठी पाहिजे. बाकी बायको म्हणून सून म्हणून नको पाहिजे त्यांना. पाहिजे बाई ती फक्त घरात काम करणारी कामवाली बाई. तर असं आहे त्याची स्टोरी. खूप काय सांगत राहते मला.